उन्हाळा वाढला की डोकेदुखी वाढतेच, त्यातच गॅस acidity चा तर प्रचंड त्रास होतो. आंबट ढेकर येतात. त्यामुळे तुम्ही चार चौघात किंवा ऑफिसमध्ये असाल तर अवघडल्यासारखं होतं. मात्र आता चिंता करू नका. उन्हाळ्यात गॅस आणि acidity च्या त्रासापासून मुक्त होणारे उत्तम उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी प्राची शिरकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. वाढत्या उन्हामुळे आपल्याला गॅस, acidity, डिहायड्रेशन सारख्या अनेक आजारांना तोंड द्यावं लागतं. त्यातच जेवणाची वेळ पाळली नाही तर त्याचा त्रास आणखी वाढतो. उन्हाळ्यात मसालेदार, चमचमीत आणि तेलकटयुक्त पदार्थ खाल्ल्याने अपचन होतं, पोट फुगतं, आंबट ढेकर येतात. बदललेली जीवनशैली, काम करण्याच्या पद्धती, व्यायामाचा अभाव, त्याचबरोबर शारीरिक हालचाली कमी होत असल्याने आरोग्यावर परिणाम होतो. जंक फूड, अनियमित खाणं, अपेक्षापेक्षा जास्त खाणं यामुळे पोट फुगतं, छातीत दुखतं, मळमळ होते. अगदी बद्धकोष्ठतेच्या समस्येलाही तोंड द्यावं लागतं. मात्र यावर आता रामबाण उपाय सापडले आहेत. काय आहेत हे उपाय जाणून घेऊया पुढील प्रमाणे. अन्न पूर्णपणे चावून खा, सकस आहार घ्या, मसालेदार पदार्थांचं सेवन टाळा, चहा कॉफीचं अतिसेवन करू नका, रात्री उशिरा जेवण करू नका, कोमट पाणी किंवा हर्बल टी घ्या. हे सर्व सोपे उपाय करा आणि उन्हाळ्यात मस्त आणि तंदुरुस्त जीवन जगा. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.